श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. स्वामी म्हणतात, कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण वेळ इतका सामर्थ्यशाली आहे, काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवण्याचे सामर्थ्य ठेवतो. म्हणूनच कुणालाही नावे ठेवण्या अगोदर एकदा विचार करा. बोलताना आपल्या बोलण्यावर कधीकधी ताबा ठेवणेही तितकेच आवश्यक आहे. मौन शक्तीचा वापर करा. मौन शक्तीमुळे तुम्ही तेही जिंकाल जे तुम्हाला कधीही प्राप्त नाही. देव म्हणतात, कधीकधी तुझ्या बोलण्यावर तू थोडा अंकुश ठेवणेही तितकेच आवश्यक आहे. ज्या ठिकाणी जे बोलणे आवश्यक आहे ते तर तुम्ही बोला, पण कधीकधी काही ठिकाणी मौन पाळणेही तुमच्यासाठी तितकेच आवश्यक आहे. स्वामी म्हणतात, स्वामी बोलतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा. चांगली वेळ निश्चित येईल. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा, कधीही तुम्हाला निराशा प्राप्त होणार नाही. स्वामी म्हणतात, हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधी कधी वेळ कठीण असते म्हणून लोक घाबरतात, देवापासून येण्यापासून मागे सरकतात. पण तसे न करता तुम्ही त्या क्षणाला देवाकडे यावे, कारण नामस्मरणाची शक्ती तुम्हाला देवाकडे खेचून आणण्याची ताकद ठेवते. म्हणूनच नामस्मरण करत राहा. नामस्मरणात ती दिव्य शक्ती आहे ज्यामुळे तुम्ही देवाकडे येऊ लागता आणि तुम्हाला हवे असलेले आशीर्वादही प्राप्त करू लागता. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आहे आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो तो भगवंताचा. भगवंतावर विश्वास ठेवून तर बघा, तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण केल्याशिवाय देव थांबणार नाही.
देव तुमच्यासाठी जे काही करत आहे त्यावर विश्वास ठेवा. आज जरी काही तुम्ही अंधारात चालत असाल, पण देवाचा दिव्य प्रकाश तुम्ही प्राप्त कराल. देवाच्या आशीर्वादाने तुम्हाला तेही प्राप्त होईल जे आजपर्यंत प्राप्त नव्हते. तेव्हा विश्वासाने पुढे जा, कारण देव तुम्हाला मदत करायला इथे उपस्थित आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जो माझ्यावर विश्वास ठेवतो, जो माझ्यासाठी चार पावले पुढे येतो, तो माझ्यासाठी चार पावले चालतो, त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. तर तुझा विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक कर आणि तुझ्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नको. स्वामी माऊलीची कृपा प्राप्त करण्यासाठी या संदेशाला तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे. पुढील 3 मिनिटे तुमच्यासाठी भाग्याचे ठरणार आहेत, कारण देव तुमच्यासाठी ते द्वार उघडू इच्छितात जिथून तुमच्यासाठी जे काही आशीर्वाद येत आहेत ते खूप काही मौल्यवान ठरतील. तुमच्या जीवनातून तो संघर्ष कायमचा दूर केला जाईल. स्वामी म्हणतात, आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी घराची तिजोरी आहे. बाळा, गोड शब्द हे घरातील धन दौलत आहे. शांतता ही घराची लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे. दुजाभाव विसरणे ही घरातील तेजस्वी समई. पैसा हा घराचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. नम्रता ही घराची प्राणप्रतिष्ठा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान हे घराचे सुख आहे. तुलाही ते सुख पदरात पाडून घ्यायचे असेल तर सदाचार हा घराचा सुगंध आहे. चरित्र संपन्नता ही घराची कीर्ती आहे. अशाच घरात ईश्वराची जागृत मूर्ती असते. जर तू मला तुझ्या घरात प्राप्त करू इच्छितोस तर तुझ्या घरात हे सर्व काही असणे तितकेच आवश्यक आहे. सुख, समाधान, आनंद जो काही तू शोधत आहेस तो तुला सर्व काही प्राप्त होईल. माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होशील, पण तुला काही गोष्टी पाळाव्या लागतील. ज्या वेळेला तुला संयम ठेवणे आवश्यक आहे तेव्हा संयम ठेव. जेव्हा तुला धीर ठेवायचा आहे, तेव्हा धीर ठेवणेही तितकेच आवश्यक आहे. कधीकधी उतावळेपणा हा संसारात ठीक नाही. खूप काही लबाडीही संसारात ठीक नाही. जेव्हा तुम्ही खूप काही आपलेसे मानता तेव्हा सर्व काही आपलेसे करून घेण्याची तयारी दाखवा. त्यासाठी काही तुम्हाला त्रासही सहन करावा लागत असेल तर थोडा बहुत त्रासही सहन करा, कारण हे घर जपण्यासाठी तुम्हाला जे काही करता येईल ते तुम्ही करा, कारण देव तुमच्या मनात वस्तीला आहे. जेव्हा तुम्ही हे सर्व काही करता तेव्हा तुमचा देवही तुमच्यावर प्रसन्न होतो. अधिक प्रसन्नतेने तुम्हाला तो अधिक आशीर्वादही प्राप्त करून देतो. जे कोणी आपल्या घरावर देवांची निरंतर कृपा राहावी यासाठी प्रयत्न करत आहे तर त्यांना काही सुखदुःखांचा सामनाही करावा लागतो. घर आणि घराच्या भिंती या नुसतं मातीने विटांनी तयार होत नाहीत, तर तुम्ही केलेल्या मनाच्या प्रेमाने तयार होतात. जर कधीकधी तुम्हाला असे वाटते की हे मी का सहन करू, ते मी का सहन करू, तर दुरावा निश्चित आहे. आणि जर तुम्ही काही सहन करण्याची तयारी ठेवलीत तर देव तुमच्या जीवनातून ते सर्व काही संघर्ष संपवून तुम्हाला सुखाचे आनंदाचे क्षण त्या घरातच तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी सज्ज आहेत. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात. जर तुम्हाला प्रेमळ व्हायचे आहे, प्रेम प्राप्त करायचे आहे तर प्रेम द्यावे लागेल. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आनंद सर्व काही प्राप्त करायचं आहे तर ती देण्याची ही तयारी दाखवा, तर तुम्हाला ते दुपटीने परत मिळेल. देव म्हणतात, बाळा, मी तुझे ते नाते घट्ट करीन, तुला त्यातील जिव्हाळा, प्रेम, आपुलकी सर्व काही प्राप्त करून देईल, पण त्यासाठी तुझीही तयारी हवी. कधी कधी तुम्हाला जे दिसत असते ते नसते, पण म्हणूनच हे खूप काही असे वाटत असते की या गोष्टीत मला दुरावा मिळत आहे, पण ते सत्य नाही. जे दिसते नेहमीच तेच सत्य असावे असे काही नाही. तेव्हा निरंतर देवाच्या प्रेमात राहा, देवाच्या नामात राहा. तुम्ही देवाच्या नामात राहाल तर तितकेच तुम्ही शुद्ध मनाने, अंतःकरणाने तुमचे नातेही तुम्ही तितकेच जवळ स्वतःच्या आलेले पाहाल. देव तुमच्यासाठी कृपा करत आहे. ती कृपा मिळवण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर, तुमच्या सहकुटुंबावर राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.